नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेतच असाल. तर नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि मला एक फ्लिपकार्टवरून पार्सल रिसीव्ह झालेलं आहे आणि त्यामध्ये काय आहे ते तर काही मला माहिती नाही. आता मी ओपन करूनच बघणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता हे पार्सल आहे. आता आपण ओपन करून बघूया याच्यामध्ये नेमकं काय आहे आणि याची क्वालिटी वगैरे कशी आहे. तर हे I think म्हणजे पार्सल मला कालच आलेलं आहे आणि म्हणजे काल रात्री आलं होतं आणि त्याची आता मी सध्या ओपनिंग करते आहे. तर आता बघूया आपण कसं आहे पार्सल, काय आहे बघूया. तर मी फ्लिपकार्टवरून बरेचसे पार्सल म्हणजे परचेस करते किंवा बऱ्याचदा मला रिसीव्ह पण झालेले आहेत. आता बघणार आहोत आपण याच्यामध्ये नक्की आहे तरी काय. आणि तर बघा, चला इथं तुम्ही बघू शकता, तर पिंक कलरचा पंजाबी सूट आहे. तर बघूया याची क्वालिटी वगैरे कशी आहे. वरून तर खूप छान दिसतोय कलर म्हणा किंवा अशा प्रकारे डिझाईन आहे याला.
दिसतीये.
वाव. आणि इथे तुम्ही बघू शकता ही अशी स्लीव्ज आहे, त्याचबरोबर याला स्लीव्जला असे बॉर्डर पण आहे आणि खाली सुद्धा अशा प्रकारची बॉर्डर आहे खाली सुद्धा. त्याचबरोबर ओढणी बघू शकता, वाव, खूप सुंदर ओढणी आहे. हिला असे मस्त असे गोंडे पण आहेत. त्याचबरोबर हा अशा प्रकारचा पायजामा आहे, बघू शकता. ठीक आहे, तर चला आता मी तुम्हाला वेअर करून दाखवते. पिंक कलरचा पंजाबी सूट आहे. तर बघूया याची क्वालिटी वगैरे कशी आहे. वरून तर खूप छान दिसतोय कलर म्हणा किंवा अशा प्रकारे डिझाईन आहे याला.
दिसतीये.
तर बघू शकता, तर ही अशा प्रकारची ओढणी आहे आणि ओढणीची क्वालिटी खूपच छान आहे. खरंच एकदम मऊसूत असं कापड आहे. शिवाय हा टॉपचं जे फॅब्रिक आहे ते पण खूप छान आहे, कलर पण खूप छान आहे. यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. आणि त्याचबरोबर हा जो म्हणजे ही जी पॅन्ट आहे ती पण खूप छान आहे, अगदी मऊसूत आहे. कलर वगैरे याचा अजिबात जाणार नाहीये असं मला तरी वाटतंय, कारण कापड याचं खूप छान आहे आणि टॉप सुद्धा खूप छान आहे. थोडीशी साईज मोठी आहे, मात्र आपण अल्टर केल्यानंतर एकदम परफेक्ट बसते. आणि शिवाय इथे तुम्ही बघू शकता स्लीव्ज पण खूप म्हणजे खूप असा एकदम छान असा लुक येतो वेअर केल्यानंतर. आणि मी लवकरच वेअर करून या रिलेटेड तुम्हाला रील्स सुद्धा पाहायला भेटतील किंवा शॉर्ट्स सुद्धा पाहायला भेटतील व्हिडिओ. तर बघू शकता अशा प्रकारे हे आहे स्लीव्जला. तर जर तुम्हाला पण हे पार्सल परचेस करायचं असेल तर मला लिंक किंवा PP type करा, म्हणजे मी तुम्हाला लिंक नक्की देईन. ठीक आहे, तर चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला भेटू, बाय.